पुढची बातमी हिंगोलीच्या वसमतमधून. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात सुरू झालेलं आंदोलन इथे अधिक जोर पकडताना दिसतंय. हिंगोलीच्या वसमतमध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. हा महामार्ग रद्द करावा अशी त्यांची मागणी आहे, कारण सुपीक जमिनी या महामार्गाच्यासाठी ताब्यात घेतल्या जात आहेत, अधिग्रहित केल्या जात आहेत. ही गोष्ट शेतकऱ्यांना मान्य नाही. शक्तिपीठ महामार्गाच्या निमित्तानं मराठवाडा, विदर्भ, गोव्यापर्यंत जोडले जातील.
काय सांगाल, कशा पद्धतीचे तुम्ही विरोध करताय?
आम्ही बी शिवाजी महाराज, जय शिवाजी जय भवानी. आम्ही बी सरळ सरळ मनानं सांगतो की पहिल्यांदा काय म्हणले होते की आम्ही शक्तिपीठ रद्द करतो. कोण म्हणलं होतं? शिंदे साहेब म्हणले होते शक्तिपीठ रद्द. असं म्हणून बहीण म्हणून ताई म्हणून आम्ही त्याला भाऊ म्हणून समजिलं. भाऊ म्हणून समजून आम्हाला एवढा धोका दिला, पण हे धोका आमचा जीव जाईल पण आम्ही धोक्यात जाणार नाही, हे बी त्यांना समजून घ्यायला पाहिजेच.
काय नेमकी मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे की शक्तिपीठ महामार्ग आमच्या इथून नाही करायला नाही पाहिजे. आमची जमीन ही सुपीक आहे. आमच्या शेतकरी शेतकरी गटाचं या जमिनीवर उदरनिर्वाह आहे आणि उदरनिर्वाह असून या शेतीला आमच्या खूप मोलाचं शेतीचं पीक येत असते. त्या पिकामुळं आम्हाला कुठलाही दुसरा सोर्स नसून आम्ही फक्त डिपेंड शेतीवर आहे आणि शेतीवर डिपेंड असल्यामुळं आमचं उद्ध्वस्त करण्याचं साधन यांनी शेतकरी सरकारने करू नये.
सर, माझी मी अल्पभूधारक शेतकरी आहे. सरकार म्हणतं हा शेतकरी राजा आहे, पण खरं म्हणजे राजाची जर जमीनच गेली तर शेतकरी राजा कसला? त्याच्यामुळे हा शेतकऱ्यासाठी जमीन ही सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे आणि ते सरकार जमीनच घेऊ पाहते. त्याच्यामध्ये जमीन जर गेली तर सरकारी शेतकरी जगणार कसा? अगोदरच सरकार नोकरी देत नाही, आणि पोराला पोरी भेटत नाही, नवऱ्याला नवरी भेटत नाही, त्याच्यामुळे जमणार कसं हो? शेतकरी हा शेतकरी काय शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे, कायमस्वरूपी रद्द झाला पाहिजे. हे सरकार म्हणते पैसे देऊ, अहो पैसे काय जन्माला पुरणार आहेत का? सरकारने सरकारी अधिकाऱ्यांना सांगावं आम्हाला एक टाइम पैसे देऊ, आम्ही राजीनामा देऊन टाकतो, असं जमते का कुठं?
संपूर्ण शेती जी आहे त्या शेतीमधून जी कॅन रोड जात आहे, शक्तिपीठ महामार्ग जात आहे, त्यामुळे त्यांची येणाऱ्या काळामध्ये उपासमारीची वेळ देखील येणार असल्यामुळं आता या ठिकाणी हा जो रस्ता बंद जर नाही झाला तर तीव्र आंदोलन देखील करणार असल्याचा असा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलेला आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.